जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. ईद उल अजहा अर्थात बकरा ईद निमित्त निवड श्रेणी व वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षण सणानंतर घेण्यात यावे आणि उर्दू शिक्षकांना दिनांक 7 जून 2025 ते 9 जून 2025 पर्यंत सुट्टी मंजूर करण्यात यावी. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाची मागणी. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी समवेत इतर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच टप्प्यामध्ये दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. दिनांक 7 जून 2025 रोजी मुस्लिम समाजाचा सण ईद उल अजहा अर्थात बकरा ईद पूर्ण देशात साजरी केली जाणार आहे. हा सण दिनांक 7 जून 2025 ते 9 जून 2025 असे 3 दिवस साजरा करण्यात येणार आहे. सणाच्या कालावधीमध्ये प्रशिक्षण आयोजित करणे योग्य ठरणार नाही म्हणून अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ महाराष्ट्र यांच्या वतीने एक विनंती अर्ज सादर करण्यात आलेला आहे. या अर्जामध्ये सांगितले आहे की ईद उल अजहा सण असल्यामुळे निवड श्रेणी व वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षण कार्यक्रम ईद सणानंतर घेण्यात यावे आणि उर्दू शिक्षकांना 7 जून 2025 ते 9 जून 2025 पर्यंत सुट्टी मंजूर करण्यात यावी, जेणेकरून संबंधित शिक्षकांना सण साजरी करण्यासाठी अडचणी येणार नाही अशी विनंती केलेली आहे. याबाबतचे विनंती अर्ज श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, दादाजी भुसे, मंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, रणजित सिंग देवल, प्रधान सचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, सचिनंद्र प्रताप सिंग, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे, तसेच राहुल रेखावार, संचालक, राज्य शिक्षण संस्था संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे, तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व व शिक्षणाधिकारी सर्व यांना देण्यात आले. NEWS ANY TIME साठी आरिफ खान यांची रिपोर्ट.